BSc agriculture आणि रिलेटेड स्ट्रीमसाठी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेले आहेत आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्जसुद्धा दाखल केले असतील. कारण येणारी 17 तारीख ही ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठीची शेवटची तारीख असल्याकारणाने विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना बऱ्याचशा अडचणी येत आहेत आणि त्या संदर्भात अनेक कॉल्स, मेसेजेस माझ्यापर्यंत पोहोचत आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना महत्त्वाचा एक प्रश्न पडतोय की सातबारा अपलोड करावा की UL pin टाकल्यानंतर घेतलेला सातबारा आपण त्या ठिकाणी अटॅच करावा. तर त्याचं उत्तर असं असेल की विद्यार्थी मित्रांनो, सातबाऱ्यावरती PIIDवरती जो UL pin दिलेला आहे तो UL pin टाकल्यानंतर ऑनलाईन सातबारा येतो, तोच सातबारा ग्राह्य धरला जाणार आहे. त्याबरोबरीनं तुम्ही ऑफलाईनसुद्धा अपलोड केला तरी तो सुद्धा सातबारा ग्राह्य धरला जाईल. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचा असा महत्त्वाचा एक प्रश्न त्या ठिकाणी येतोय की डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करण्यासाठी कुठल्या तरी स्क्रुटनी सेंटरला जावं की नाही. तर याचं उत्तर असं असेल विद्यार्थी मित्रांनो की ॲग्रिकल्चर रिलेटेड स्ट्रीमसाठी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर Maharashtra Council of Agriculture Research या सेंटरकडून डॉक्युमेंट ऑनलाईन व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहेत, म्हणून कुठेही तुम्हाला स्क्रुटनी सेंटरसाठी जाण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही फॉर्म भरल्यानंतर पेंडिंग हे जर तुमचं डॉक्युमेंट स्टेटस येत असेल तर येणाऱ्या काळात नक्कीच ते सबमिटेड विथ अप्रुव्हल येईल किंवा तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही जर त्रुटी असेल तर त्या त्रुटी दुरुस्त करून सुद्धा तुमचं स्टेटससुद्धा चेंज होऊन जाईल. त्यामुळे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर फक्त तुमचं स्टेटस चेक करत राहायचं आहे. जोपर्यंत डॉक्युमेंट सबमिटेड ॲप्लिकेशन्स असं तुमचं स्टेटस येत नाही तोपर्यंत तुम्ही स्टेटस चेक करा किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये ग्रीव्हन्सेस लिस्ट लागेल त्यावेळेला तुम्हाला ग्रीव्हन्सेस चेक करता येईल आणि या माध्यमातून तुम्हाला एकंदरीत पुढील ग्रीव्हन्सेस क्लिअर केल्यानंतर फर्स्ट राऊंडसाठी अप्लाय करता येईल. म्हणून पुन्हा एकदा सांगतोय की यामध्ये सातबारा अपलोड करण्यासाठी UL pin टाकल्यानंतर जो सातबारा डिजिटल अपलोड होतो तो सातबारा तुम्हाला ग्राह्य धरण्यात येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कागदपत्र व्हेरिफिकेशन करण्यासाठी कुठल्याही स्क्रुटनी सेंटरला जाण्याची आवश्यकता नाही. ॲग्रिकल्चर अँड रिलेटेड स्ट्रीमसाठी जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे ते MCRकडनं ऑनलाईन पोर्टल माध्यमातून होणार आहे, म्हणून कुणाला व्हेरिफिकेशनसाठी कुठल्याही सेंटरला जाण्याची आवश्यकता नाही. अशीच माहिती मिळवण्यासाठी शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.